वृक्षदिंडी आयोजित केली आहे. वृक्षदिंडी आयोजित केली आहे. वृक्षांपासून आपल्याला सावली भेटते, ऑक्सिजन भेटतो, फळे, फुले, झाड, सावली हे सगळं भेटतं. आणि संतांनीही सांगितलं ना, संतांनाही झाडांचं महत्व कळलं. संत तुकाराम म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, पक्षी ही सुस्वरे आळविती. अरे, संतांना जर झाडांचं महत्व समजत असेल तर आपण कोण? झाडांपासून आपल्याला फुलं, फळे.
भेटतात. तरी माणसं आपल्या स्वतःच्या भल्यासाठी झाडांना कापतात. आपण त्यांना ठणकावून सांगितलं पाहिजे, झाडं कापली तर तुम्ही मरचाल, नाहीतर कोणीही नाही. झाड आहे तर पाऊस आहे. झाडे आहेत म्हणून मनुष्य आहे. जर झाडे नसती तर मनुष्य नसता. आपण सोडलेला कार्बन डायऑक्साईड झाडे शोषून घेऊन आपल्याला ते ऑक्सिजन देतात. झाडे ही आपली मित्र आहे. झाडे हे आपले जीवन आहे.
पूजन करावं का? पूजन करावं.
ए, बाजूला या तुम्ही जरा.
काय तिथे पाठीमागे उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहिलं पाठीमागे. अशोकराव काढ रे.
दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला भुवरी.
बाबा नमस्ते.
नमस्कार.
बाबा, उद्या आषाढ एकादशी आहे.
हो.
त्याच्या पार्श्वभूमीवरती आपल्या the modern education सोसायटीच्या सरस्वती विद्यालयामध्ये दिंडी सोहळा आणि महारिंगण सोहळा याचं आयोजन केलेलं होतं. तुमच्या हस्ते त्याचं पूजन झालं आणि खूप छान इथं रिंगण सोहळा झाला.
झालं, बरोबर आहे. बरोबर आहे.
काय सांगाल तुम्ही याच्याबद्दल?
नाही, सोहळा अतिशय उत्तम झालेला आहे. मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी यांनी आनंदानं भाग घेतलेला आहे, हिरिरीनं भाग घेतलेला आहे आणि प्रत्यक्षात
वाखरीला
पंढरपूरच्या वारीचं दर्शन झाल्याचं समाधान झालेलं आहे. वारीमध्ये ज्याप्रमाणे सर्व पांडुरंग म्हणा, सर्व संत म्हणा, सगळे वारकरी म्हणा, सगळे मोठी माणसं, छोटी माणसं ही सगळी सामील होतात, त्याप्रमाणे आनंदानं सर्वजण सामील झाली, त्यामुळे खूप समाधान झालेलं आहे. आणि सर्व शाळा जी आहे ती आपली वारकरी झाल्याचं एक समाधान मिळतं आहे.
मुलांनी पण याचा खूप आनंद घेतला.
मुलांनी खूप आनंद घेतलेला आहे.
शिक्षणाची पंढरी हे थीम घेऊन आपण
शिक्षणाची पंढरी ते हो, शिक्षणाची पंढरी असू दे, अगर वृक्ष लागवड असू दे, याचा पण त्यात सहभाग झालेला होता.
मुलांनी खूप छान केलं.
मुलांनी खूप छान केलं.
या ठिकाणी आषाढ एकादशीच्या या ठिकाणी पूर्वसंध्येला मोठा रंगण सोहळा या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी सादरीकरण केलं. त्याच्यामध्ये वृक्षदिंडी, साक्षरता दिंडी आणि वारकरी संप्रदायांचा या ठिकाणी चांगल्या प्रकारे सर्व संतांच्या भूमिका सादर करून विठोबा रखुमाईचं अगदी प्रत्यक्ष दर्शन सर्व लोकांना या ठिकाणी दिल्याचा असा जागृत अनुभव दिला गेला. त्याबद्दल मी सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी केलं. संस्थेचे पदाधिकारी यांनी सुद्धा या ठिकाणी सहभाग घेतला.
वाखरीला जसा रिंगण सोहळा असतो, अश्व पण आपण आणलेला होता. अश्व पण आपण आणलेला होता.
हां.
म्हणजे याची अनुभूती सर्व विद्यार्थ्यांनी.
ज्या पद्धतीने आपण वाखरीला दर्शन घेतो, म्हणजे अगदी अश्वसुद्धा या ठिकाणी रंगण सोहळा संपूर्ण या ठिकाणी वेढा मारला, त्या पद्धतीने दर्शन आम्हाला या ठिकाणी सरस्वतीच्या प्रांगणात या ठिकाणी सगळ्याला दिसलं. धन्यवाद.
साधारण. मन मन मोठ्याने आपण.